मित्रांनो, आज आमच्याकडे आहे पाणीपुरी बनवलेली आहे, स्पेशल पाणीपुरी घरगुती. तर आज आम्ही व्हिडिओ ह्याची बनवतो पाणीपुरीची, तुम्हाला दाखवतो पाणीपुरी काय काय साहित्य बनवलेलं आहे. इथे आहे पाणीपुरी, हे आहे पाणीपुरीचा रगडा, ही चटणी आहे गोड चटणी, ही आहे तिखट पाणी चटणी आणि ही पुदिना चटणी. इकडे आहे चवळी भाजी आणि इकडे आहे पुलाव भात. तर आज आम्ही बेत त्याचाच केलेला आहे. आज स्पेशल म्हणून यांनी बनवलेलं आहे. हे जे आहेत ना, हे जे लोक, या लोकांनी बनवलेले आहेत आज. ती लोक म्हणजे आमचे फॅमिलीनी बनवलेलं आहे पाणीपुरी. आज बेत आहे. काय सरप्राईज काय सरप्राईज बोलतात ना त्याला, काय ते आपल्याला पण माहिती नाही. तर ते गुपित ठेवलेलं होतं आणि आज उघड आले ते पाणीपुरी. तर बघू शकता इकडे. चला. खा पाणीपुरी खा, नीट खा, नीट खा पाणीपुरी. टेस्ट मस्त आहे ना? कशी लागली? हां. सो मित्रांनो, मी आता खातो पाणीपुरी, टेस्ट घेतो पाणीपुरीची परत.
पितोय मी.
तू पाणीपुरी पितोय? वा वा वा, पी पी पाणीपुरी पी. आता दुसरी टेस्ट करूया आपण. छान झाली आहे पाणीपुरी, आमच्या फॅमिलीनी बनवलेली आहे. बघा, मी बनवली आहे. हां. गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? मी आहे तुमचा Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर रात्री आम्ही पाणीपुरीची ती शूट केली होती रात्री. त्यानंतर रात मला सकाळी फोन आला की मला मीरा रोडला जायचं आहे. तर मीरा रोडला मी सकाळी मग निघालो आणि मग पुढे मग व्हिडिओ बनवायच्या होत्या, त्या तुम्हाला मी पुढे दाखवतो. चला बाय.
बघू शकता इथे metro Aarey RBI garden city Aarey. हा बघा, इथनं चालवला आहे आपण मेट्रोचा, चालवलेली गाडी ट्रायल घेता ट्रायल. ओबेरॉय मॉल आणि इकडे फिल्म सिटी आहे गोरेगाव.
You said never let me go. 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 Focus. It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
No time to be scared.
महाराजांचा पुतळा मीरा काश्मीरी. मित्रांनो, बघू शकता, अर्धा तास झाला आम्ही चहा शोधतोय. आमच्या मनपसंत चहा नाही इथे. नागोरी चहा आम्ही कधी पितत नाही, पण इकडे आलो आणि अमृत मस्तली आहे इथे चहा प्यायला आम्ही. आता चहा पिऊया जरा आणि जाऊया पुढे. चला.
Get, get, get on my head. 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 Get, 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 get,
बघू शकता, इथे महानंदा दूध डेअरी इथे आहे आणि हा जो आहे महानंदा लस्सी इथे फेमस आहे, कारण इकडे गोरेगाव हा रोडच आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे मेट्रो पण जवळच आहे वरती. आणि ही महानंदा इथे लस्सी फेमस आहे एवढी इथं. इथे आले की लोक पितात इथे आणि तुम्ही पण पिया इथे, समजलं का? येऊन इथं आले की पिया, विजिट द्या आणि पिऊन जावं लस्सी. चला, आता आम्ही बघतो, लस्सी घेतो आणि दाखवतो तुम्हाला लस्सी. बघू शकता, इथे मेट्रो बघा ही आली. मेट्रोची ट्रायल चालू आहे. मेट्रो जी आहे ना, ते 105 पाच आहेत, म्हणजे एक साईडला एकाने ना, म्हणजे चार चार धावणार गाड्या, त्या साईडला चार, या साईडला चार, म्हणजे अशा आठ गाड्यात वाटतं. कन्फर्म नाही, पण तरी पण मी तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, बघू शकता, ही लस्सी महानंदा फेमस आहे का? महानंदा दिसते का? महानंदा छास आहे, छास लस्सी पण फेमस आहे. आणि आता आपण पिऊया इथे.
ते कसं काय होतं ते बघतात लोक रोड. कसं येईल का बाई? इथं सलूनमध्ये माझा मित्र आलाय दाढी करायला, तर मी पण थांबलोय आणि आता परत आतमध्ये जातो आणि आतमध्ये आपण सलून जाऊया आणि एंट्री करूया आपण. चला, फिश आहे, दाढी करता देखेंगे आपण. चला बघूया आपण पुढे. सो मित्रांनो, बघू शकता इकडे बघा, मस्त हे बघा, काय गाड्या ठेवल्यात मस्तपैकी. बघा इकडे बाईक. होय दादा. बघा इकडे मित्रांनो, बघू शकता इकडे हा एवढा मोठा सलून आहे. सलूनमध्ये बसलोय बघा इकडे.
Get, get, get on my head. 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 Get, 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 get on my head.
बघू शकता इकडे इंडियाने विकेट घेतलेला आहे. आता मी जेवणार आहे. जेवायच्या आधी आम्ही मॅच लावलेली आहे. बघा, बघू शकता मस्तपैकी डायरेक्ट कॅच. रोहित काय, रोहित कोहली ना, रोहित शर्मा काय. चला, कॅच पकडलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता इकडे, इथे आहे मुशी आणि इथे आहे हलवा आणि इकडे एक रस्सा केला आहे आणि आपण कांदा आणि भाकरी आहे. तर जेवायची व्हिडिओ एंड करायची होती, पण व्हिडिओ एंड नाही केली. हे बघा, सगळे बसलेत. हा आमचा नेहमी असतो पाहुणा जेवायला, नेहमी नेहमी आहे नेहमी, आणि बहाणा एवढा करतो ले. चला, आता जेवूया आपण. चला, आता आपण मोकळ्याने जेवूया आणि आपण आता मुशी खाऊया. माझ्या आवडीची फेवरेट मुशी आहे. चला, व्हिडिओ इथे एंड करतो. चला, बाय.
सो मित्रांनो, मी पोचलो 8:30ला. बोलो व्हिडिओ एंड करूया. आणि आता आंघोळ बिंघोळ करून आलो आणि आता आंघोळ बिंघोळ केली आता आणि फ्रेश झालो आहे. तर व्हिडिओ बोला आता एंड करूया. आणि वाजलेत आता 8:45. तर ज्याला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. शुभरात्र, चला भेटू.